नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी शीतल, Shital's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारे binapakache rava ladu. हे रवा लाडू आपण बिना पाकाचे बनवणार आहोत. हे अगदी मऊसूत होण्यासाठी मी काही ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी जाड बुडाची कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप घातले. त्यामध्ये आपण दोन वाटी रवा घालणार आहोत. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे. मंद फ्लेमवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मोठा किंवा मध्यम करा अजिबात करायचा नाही आहे. मंद गॅसवरतीच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं भाजल्यानंतर मी पुन्हा त्यामध्ये तूप घालते. इथे मी दोन चमचे तूप घातलं. पुन्हा दोन वाटी रव्यासाठी मी अर्धी ते पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. सगळीकडून व्यवस्थित हलवत रवा मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांनंतर पाहू शकता आपला रवा फुलू लागलेला आहे. आता मी वाटीतलं सगळं तूप त्यामध्ये घालून घेते. दोन वाटी रव्यासाठी आपण पाऊण वाटी तूप घेतलं होतं. रवा भाजताना जर गॅस थोडा जरी मोठा झाला तर रवा पटकन भाजला जातो व लाडू खाताना ते कचकच लागतात, त्यामुळे ते व्यवस्थितच फुलून द्यायचं रवा भाजताना. पाहू शकता आपला रवा व्यवस्थित फुललेला आहे. मला टोटल वीस ते बावीस मिनिटं रवा भाजायला लागलेले आहेत. आता यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर घालणार आहोत. आपला रवा छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण एक वाटी रवा पिठी साखर घातलेली आहे. एक चमचा वेलची पूड. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅस आता बंद केलेला आहे मी. त्यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे. हे छान व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद केल्यानंतर मी दूध घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून गुठळ्या वगैरे फोडून फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिश्रण सेट करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटांनंतर पाहू शकता आपलं मिश्रण जरा थंड झालेलं आहे थोडंसं. व्यवस्थित मिक्स करत सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता. आता आपण हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता ताटामध्ये ओतून घेतल्यानंतर या गुठळ्या थोड्याफार ज्या आहेत त्या हाताने मोडून घेऊ आणि लाडू वळायला सुरुवात करू. आता इथं मी हाताने थोड्याच होत्या त्या गुठळ्या फोडून घेतल्या आणि लाडू वळतीये. पाहू शकता खूप सोप्या लवकर लाडू वळले जात आहेत. खूप त्रास असा होत नाही आहे, पटकन ला लाडू वळले जातात. पाहू शकता आपले लाडू वळून झाले. आता याच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊयात. आता इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. पाहू शकता अगदी पेढ्यासारखे आपले लाडू दिसत आहेत. या पद्धतीने जर लाडू बनवले तर अगदी मऊसूत होतात. धन्यवाद.